नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे अश्विनीज किचनमध्ये. आज आपण इथे पुलावची रेसिपी पाहणार आहोत. कधी कधी लहान मुलांना टिफिनला काय द्यायचा हा प्रश्न पडतो. अशा वेळेस तुम्ही ही पुलाव बनवून देऊ शकता. अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये कुकरला बनवून तयार होतो आणि तेही सुटसुटीत. फक्त ह्या पुलावला राईस किती घ्यायचा आणि पाणी किती वापरायचं याचे फक्त एकदा प्रमाण समजले की हा राईस व्यवस्थित बनवून तयार होतो. चला कसा बनवायचा ते पाहूया. इथे कुकरमध्ये 1 चमचा तेल गरम करायला टाका. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे चांगले तडतडले याच्यात उभा चिरलेला एक कांदा टाकून घ्या. कांदा आपल्याला जास्त गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचा नाही, फक्त त्याचा कच्चा पण जावा इथपर्यंतच आपल्याला याला व्यवस्थित हलवून भाजून घ्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता की आपला कांदा इथे व्यवस्थित भाजून झाला आहे. आता इथे मी छोटी वाटी एक मटर घेतलेले आहे, त्याच वाटीने अर्धी वाटी गाजर आणि फ्लावर अर्धी वाटी, तसेच इथं बीन्स घेतलेले आहे. नसले तरी नाही टाकले तरी चालेल, जेवढे व्हेजिटेबल तुमच्याकडे आहेत तेवढे वापरले तरी चालते. चांगले एकदा याला परतून व्यवस्थित घ्यायचे आहे. आता हे व्यवस्थित परतून झाले की याच्यामध्ये मी अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे. आता इथं आपल्याला अद्रक लसूण पेस्ट म्हणजे जरा त्याचा वास जो असतो उग्रवास तो जाईपर्यंत हलकी परतून घ्यायची आहे. आता इथे हेही परतून व्यवस्थित झालेले आहे. या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये जो इथं तांदूळ होता, बासमती तांदूळ होता, मी याला 20 मिनिटासाठी भिजायला ठेवले होते पाण्यामध्ये, तो मी इथे टाकून घेतला आहे. आता हा तांदूळ 1 वाटी आहे. 1 वाटी तांदळाला आपल्याला 1 वाटीच पाणी ओतून घ्यायचे आहे आणि याला व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता जेवढे मी तांदूळ घेतला होता तेवढेच मी इथे पाण्याचा वापर केलेला आहे. म्हणजे इथे कसं होतं, वाफेने भात व्यवस्थित शिजला जातो, त्यामुळे तो सुटसुटीत देखील राहतो. आता इथे मी काही पनीरचे क्यूब टाकून घेतलेले आहेत, चवीपुरते मीठ टाकून घेतलेले आहे. आता याला एक चांगली उकळी येऊन द्यायची आणि जर तुम्हाला पाणी आणखी थोडे टाकायचे असले तर तुम्ही फक्त 1 वाटीपेक्षा थोडीशी जास्त टाकू शकता. आणि आता ह्याला उकळी आल्यानंतर याच्यामध्ये मी 2 चमचे धने पावडर टाकली आणि फ्लेवर छान येतो. आणि माझ्याकडून आधी मिरची टाकायची राहून गेली होती म्हणून मी एक मिरची उभी कट करून टाकून घेतली. त्याला उकळी आल्यानंतर झाकण लावून घ्यायचे आहे आणि फुल गॅसवरतीच त्याच्या 2 शिट्ट्या काढायच्या आहेत आणि नंतर 2 ते 3 मिनिटासाठी बारीक मीडियम गॅसवर ठेवायचा आहे. तुम्ही पाहू शकता आता कितीही व्यवस्थित सुटसुटीत असा पुलाव बनवून तयार झालेला आहे. लहान मुलांना जर टिफिनला तुम्ही हा दिला तर पटकन टिफिन संपवून येतील. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्सद्वारे नक्की सांगा. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.